Uddhav Thackeray हे काळाराम मंदिराकडे निघालेले आहेत. उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहेत आणि दर्शनानंतर उद्धव ठाकरे हे गोदातीरी आरती देखील करणार आहेत. उद्धव ठाकरे सध्या काळाराम मंदिरात दर्शनासाठी निघालेले आहेत. यावेळी एक महत्त्वाची राजकीय बातमी आपण बघतोय. आज उद्धव ठाकरे हे काळाराम मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चा करणार आहेत आणि त्यानंतर उद्धव ठाकरे काळाराम मंदिरातून रामाचं दर्शन घेतल्यानंतर थेट गोदातीरी जातील आणि तिथं देखील ते आरती करणार आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उद्धव ठाकरे हे नाशिकच्या काळाराम मंदिरात थोड्याच वेळात पोहोचतील आणि तिथं पूजाविधी केल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या हस्ते गोदातीरी आरती देखील होणार आहे. तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उद्धव ठाकरे यांचं नाशिकमध्ये रस्त्यात अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांकडून जोरदार स्वागत करण्यात येत आहे. थोड्याच वेळात काळाराम मंदिरात उद्धव ठाकरे दाखल होतील आणि तिथं गेल्यानंतर पूजाविधी उद्धव ठाकरे करणार आहेत आणि त्यानंतर उद्धव ठाकरे गोदातीरी महाआरतीसाठी देखील निघणार आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पुढच्या काही क्षणात उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात पोहोचतील, तिथं उद्धव ठाकरेंच्या हस्ते पूजाविधी होणार आहे. तर नाशिकचा आज उद्धव ठाकरेंचा हा दौरा आणि नाशिकमध्ये अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांना जागोजागी थांबवून त्यांचं स्वागत केलेलं आहे. जोरदार घोषणाबाजीत त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि पुढच्या काही क्षणात उद्धव ठाकरे हे काळाराम मंदिरात रामाच्या दर्शनासाठी पोहोचणार आहेत. योगेश खरे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. योगेश, काय सध्याचे अपडेट?
उद्धव ठाकरे हे आता नाशिक शहरामध्ये पोहोचलेले आहेत. नाशिक शहरामध्ये मुंबई नाक्यावर वसंत गीते हे त्यांचा सत्कार करतायत, त्यांचं स्वागत करतायत आणि थोड्याच वेळामध्ये ते आता काळाराम मंदिरात पोहोचतील. आता ते पंचवटीकडे निघालेले आहेत आणि काळाराम मंदिरात पोहोचून काळारामाची ते महाआरती करणार आहेत. त्यानंतर ते गोदा तटावर जाऊन रामकुंडावर महाआरती गोदावरीची करणार आहेत. त्यामुळे एकूणच व्यस्त असा हा सगळा कार्यक्रम आहे. 7:30 ते 8 वाजेपर्यंत चालेल. मात्र थोड्याच वेळात आता या कार्यक्रमाला काळाराम मंदिरातल्या आरतीला सुरुवात होईल.
बिलकुल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय उद्धव ठाकरे हे आता नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. पुढच्या काही क्षणात ते काळाराम मंदिरात पोहोचतील, तिथं देखील त्यांच्या हस्ते पूजाविधी होणार आहेत, आरती होणार आहे आणि त्यानंतर गोदातीरी देखील उद्धव ठाकरे जातील. आज आपल्याला माहिती आहे एकीकडे अयोध्येत राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पार पडला आणि त्याच वेळेस उद्धव ठाकरे यांनी देखील आधी जाहीर केलं होतं की 22 तारखेलाच मी काळाराम मंदिरात जाईल, नाशिकमध्ये जाईल आणि तिथे काळारामाचं दर्शन घेईल. आणि आज उद्धव ठाकरे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. पुढच्या काही क्षणात उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात पोहोचतील. नाशिकमध्ये त्यांचं जोरदार स्वागत देखील जागोजागी होत आहे. तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उद्धव ठाकरे हे काळाराम मंदिरात आता दर्शनासाठी पुढच्या काही क्षणात पोहोचणार आहेत. उद्धव ठाकरे नाशिकमध्ये सध्या पोहोचलेले आहेत. काळाराम मंदिरामध्ये त्यांच्या हस्ते आरती होणार आहे आणि त्यानंतर उद्धव ठाकरे हे गोदातीरी जातील, तिथं देखील त्यांच्या हस्ते आरती होणार आहे. यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची राजकीय बातमी आपण बघतोय. आज उद्धव ठाकरेंचा नाशिक दौरा, नाशिकमध्ये ते दाखल झालेले आहेत.